नमस्कार भावांनो, कसे आहात? बरेच असणार. मी बऱ्याच दिवसानंतर फेसची व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्याचं कारण देखील तसंच आहे. येणारं मैदान म्हणजे एक ऑगस्टचं महाराष्ट्र केसरी मौजे कदमवाडीचं मैदान. या मैदानात पैरे कोणाचे कोणासोबत, अर्थातच विषय आहे खेळ पैऱ्यांचा. या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी सर्व टॉप नंदींचे पैरे सांगणार आहे. म्हणजेच आपल्या बैलगाडा क्षेत्रातील देव ऋतसम एकादश हिंद केसरी bakasur चा पैरा कोणासोबत असणार आहे, तसेच बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जाचा पैरा कोणासोबत असणार आहे, तसेच शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचे ती तीन टॉप नंदी आहेत, राजा सम्राट चिमण्या यांचे पैरे कोणासोबत असणार आहे, शेवाळे आबांचा पाखरेचा पैरा कोणासोबत असणार आहे, तसेच बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट सर्जाचा पैरा को-, कोणासोबत असणार आहे, तसेच विठ्ठल नानांचा तेजा दिवाने यांचं नियोजन कसं कसं असणार आहे, सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणून ही व्हिडिओ थोडी लांब होणार आहे, थोडी मोठी होणार आहे, पण शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. तर भावांनो, आत्ताचं जे मैदान आहे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान, मौजे कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरीचं मैदान. आत्ताच अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने या मौजे कदमवाडीच्या मैदानाला महाराष्ट्र केसरीचा मानाचा किताब जाहीर करण्यात आलेला आहे. जसं की हिंद केसरी मैदान, हिंद केसरी मैदानानंतर कोणता मोठा किताब असेल तर तो महाराष्ट्र केसरीचं. तर एक ऑगस्टला हेच मैदान होत आहे महाराष्ट्र केसरी, त्यामुळे बरेच टॉप नंदींचे टॉपचेच पैरे असणार आहे. सर्वजण मालक कसपणाला लावणार आहेत महाराष्ट्र के-, केसरीचं किताब जिंकण्यासाठी. वार शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं मैदान होत आहे मौजे कदमवाडी निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांक एक्क्याऐंशी, तृतीय एकसष्ट, चतुर्थ एक्केचाळीस अशी मित्रांनो जरी बक्षीस असली तरी महत्त्वाचं म्हणजे हे महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे, त्यामुळे या मैदानाला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अजून महत्त्वाचं, या मैदानात खूप काही आकर्षण आहे आणि चांगली बक्षीस आहेत, तर ती कोणती जाणून घ्या. बरेच जणांना अजून माहिती नाही. या कदमवाडीकरांनी चांगलं नियोजन केलेलं आहे. तर तर केव-, कोणते सेमीफायनल दहा होतील. सेमीफायनलला दोन नंबर, दोन नंबरला ज्या गाड्या राहतील त्यांना काय, तर त्यांना बक्षिसं मिळणार आहेत पाच हजार रुपये. जे कोणी सेमीफायनलला दोन नंबरला गाड्या उतारतील त्यांना पाच हजार रुपये रक्कम स्वरूपात बक्षीस, तसेच महाराष्ट्र केसरीचा गुलाल देण्यात येईल. म्हणजेच काय, सेमीफायनलला दोन नंबरला गाड्या राहतील ते देखील गुलालात दिसणार आहेत, प्लस पाच हजार रुपये बक्षीस. अजून बऱ्याच काही नियम अटी आहेत. अजून एक महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हरसाठी फायनलला ज्या दहा गाड्या राहतील, दहा गाड्यांचे जे ड्रायव्हर असतील दहा, त्यांना मानाचा फेटा आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. खूप भारी आहे मैदान भावांनो, विचार करा. म्हणजे फायनलला ज्या गाड्या राहतील त्यांना, अ, ड्रायव्हरांना मानाचा फेटा देखील आणि सन्मान चिन्ह देखील, या महाराष्ट्र केसरीचा गुलाल देखील देण्यात येईल मौजे कदमवाडीच्या यांच्या माध्यमातून. तर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कशावर असणार आहे? पी थ्रीवर याचं लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे. आणि लाईव्ह लॉट्स कधी असणार आहे? तर भावांनो, उद्या दिनांक एकतीस जुलै रोजी संध्याकाळी आठ वाजता लाईव्ह लॉट्स काढणार आहेत. त्यामुळे बरेच आपल्याला, कोणकोणते गटात कोणते टॉप नंदी असतील ते आपल्याला संध्याकाळी उद्याच समजणार आहे. तर लाईव्ह लॉटचं प्रक्षेपण कोणत्या चॅनलवर, तर पी थ्री लाईव्हवर उद्या सायंकाळी आठ वाजता पी थ्री लाईव्ह तसेच महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती हे जे यूट्यूब चॅनल आहे याच्यावर देखील उद्या लाईव्ह प्रक्षेपण गटाचं दाखवण्यात येईल. आणि मित्रांनो, याची नोंदणी कधीपर्यंत करू शकता, तर नोंदणी असणार आहे उद्या एकतीस जुलैपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच. उद्या पाच वाजेपर्यंत तुम्ही तुम्ही ही नोंदणी घेऊ शकता. त्यामुळे हे तुम्ही नोंद घेऊ शकता पाच वाजेपर्यंत संध्याकाळी आणि सायंकाळी आठ वाजल्यापासून लाईव्ह लॉट असो. असो आता महत्त्वाचा विषय घेऊया आपण, पैरे कोणाचे कोणासोबत. तर सर्वप्रथम घेतो कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवल कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह हिंद केसरी भारत केसरी मथुरपासून. मथुरचा पायरा सर्वांनाच माहिती झालेला आहे, टॉपचीच जोडी पळणार आहे. सर्वात प्रथम मी हीच मीच व्हिडिओ टाकली होती मथुरचा पायरा एक ऑगस्टला कोणता असेल. कारुंडीचा चिक्या आणि मथुर ही जोडी शंभर टक्के उद्या आपल्याला पलताना दिसेल. मी ही व्हिडिओ दहा दिवस आधीच टाकली होती मथुरच्या पायऱ्याबद्दल. तर खरंच मथुर आणि कारुंडी एक्सप्रेस चिक्या ही जोडी एक ऑगस्टला शंभर टक्के पळणार आहे. तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीच पैलवान अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जाचा पायरा कोणासोबत याची देखील मी व्हिडिओ टाकली होती. तर तोच पायरा असणार आहे वाटेगावचा बादल आणि वेगाचा शेवट सर्जा. ही जोडी आपल्याला एक ऑगस्टला महाराष्ट्र केसरी मैदानात पलताना दिसणार आहे. आणि बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट, त्याला तुफान वेग आहे असा हा घोटचा छोटा सर्जा. घोटचा छोटा सर्जा बरेच दिवस आरामावर आहे, मुंबई मुंबईलाच आहे, पण तो उद्या घाटावर दाखल होणार आहे आणि एक ऑगस्टला महाराष्ट्र केसरी मैदानात शंभर टक्के पळणार आहे घोटचा सर्जा. तर त्याचा पैरा कोणासोबत, तर नव्वद टक्के पैरा मी सांगतो, बहुतेक हीच जोडी पळणार आहे. तो म्हणजे शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा जो चिमणी आहे आणि घोटचा सर्जा हीच जोडी आपल्याला बहुतेक दिसणार आहे एक ऑगस्टला महाराष्ट्र केसरी मैदानात. याआधी ही जोडी पळाली होती घोट सर्जा आणि चिमण्या, तेव्हा यांनी एक नंबर केला होता. तीच जोडी पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरी मैदानात एक ऑगस्टला आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच शेवाळे आबांचा पाखऱ्या, शेवाळे आबांचा पाखऱ्या कोणासोबत असणार आहे, तर मित्रांनो मुंबईचा टॉपचाच नंदी आहे तो म्हणजे मेहरबान. तुम्ही नाव ऐकलंच असणार, मेहरबान. मेहरबान देखील नेहमी भुंगासोबत पळत आलेला हाच तो मेहरबान आणि पाखऱ्या ही जोडी एक अंदाजित सांगतोय, नियोजन चालू होतं म्हणून मी हा पायरा सांगतोय. पाखऱ्या आणि मेहरबान ही जोडी असण्याची शक्यता आहे एक ऑगस्टला. आणि मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील डबल सप्त हिंद केसरी ड्रायव्हर नामवंत विठ्ठल नाना भुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा आणि दिवाण्या. तर भावांनो, तेजाबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. तेजा एक ऑगस्टला पळणार नाही, त्याचं कारण आहे तेजा सध्या आजारी पडलेला आहे, त्यामुळे एक ऑगस्टला तेजा आपल्याला पळताना दिसणार नाही एवढं नक्कीच आहे. तेजा सध्या आजारी आहे, तर लवकरच बरा हो हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना प्रार्थना करूया. तेजा लवकरात लवकर बरा होऊन लव लवकरात लवकर पाच ऑगस्टच्या मैदानात दिसो हीच आपण प्रार्थना करू. पण एवढं निश्चित एक ऑगस्टला तेजा आपल्याला दिसणार नाही. आणि दिवाण्या दिवाणीचा नियोजन चालू आहे, बहुतेक माळशिरसचा किंवा छत्रपती संभाजीनगर किंवा जालना साईडचा पैरासोबतच नियोजन आहे असं मला समजलंय, पण नाव अजून माहिती नाही पडलेलं. दिवाणीचा नियोजन तिकडच्या नंदीसोबतच असणार आहे. अजून एक द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस. द्वारलीचा हरण्या सहाशे बावीसचा पैरा नेहमीच प्रमाणे ती गाडी पळत आलेली आहे असा घरणिकीचा राजासोबत. त्यांनी मालकांनी बाईट देखील दिली होती की घरणिकीचा राजा आणि हरण्या ही जोडी लवकरच महाराष्ट्र केसरी मैदानात दिसेल. तर मला अंदाज वाटतोय एक ऑगस्टलाच ही जोडी असणार आहे. हरण्या सहाशे बावीस आणि घरणिकीचा राजा ही जोडी आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. तसेच साकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा जो राजा सम्राट आहे, राजा सम्राट यांचा पैरा कोणासोबत, तर त्यांनी देखील बाईट दिलेली होती की आम्ही हा ही जोडी तोडून आम्ही खूपच मनस्ताप करतोय, पण ही जोडी आपल्याला महाराष्ट्र केसरी मैदानात घरचाच साज दिसेल. म्हणजेच काय, राजा आणि सम्राट ही जोडी आपल्याला बहुतेक एक ऑगस्टला महाराष्ट्र केसरी मैदानात पळताना दिसण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखन, त्याचा देखील मी अंदाजित पायरा सांगतो. त्याचा पायरा अजून मला निश्चित माहिती नाही, पण बहुतेक पायरा बैजासोबत असणार आहे. बैजा आणि लखन ही गाडी गाडी नेहमी पळत येतोय, पण मी अंदाजित हा पायरा सांगतोय, लखन आणि बैजा हीच गाडी असण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो मित्रांनो सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा जो कंदूर राजा आहे, तसेच अर्जुन यांचा पायरा कोणासोबत आहे, तर भावांनो माळशिरस हिंदकेसरी मैदानात सोळाला अर्जुन आणि कंदूर राजा घरचीच गाडी पळणार होती, पण कंदूर राजा जरा दुखापतीमुळे पळाला नाही, त्यामुळे घरचा साथ पळाला नाही. पण एक ऑगस्टला महाराष्ट्र केसरी मैदानात अर्जुन आणि कंदूर राजा हा घरचाच साज आपल्याला दिसण्याची जास्त करून नव्वद टक्के शक्यता आहे. अर्जुन आणि कंदूर राजा घरचीच गाडी एक ऑगस्टला. आणि मित्रांनो राहायला कोण, सर्वांनाच उत्सुकता असतो bakasur पैरा कोणासोबत. बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्समो एकादशम हिंदकेसरी bakasur पैरा, तर मी सांगतो, मी अंदाजेच सांगतो, बहुतेक हा पैरा असू शकतो, कारण की मला पंधरा दिवस आधीच हा नियोजन माहिती पडला होता. एका मालकाकडूनच तो म्हटला होता की एक ऑगस्ट आणि पाच ऑगस्टला ही जोडी पळण्याची शक्यता आहे, पण अजून कन्फर्म नाही. तर पाच ऑगस्टला आपल्याला कन्फर्म माहिती पडला होता bakasur आणि चिमण्या पैरा आहे. म्हणूनच एक ऑगस्टला माझा एक वैयक्तिक अंदाज आहे हीच गाडी असणार, तो म्हणजे bakasur पैरा असणार आहे सिरसौडची रायफल. पाच लाखाच्या मैदानात हीच जोडी आपल्याला पलताना दिसली होती, एक नंबरची मानकरी झाली होती bakasur आणि सिरसवडीची रायफल. तर माझा वैयक्तिक अंदाज आहे bakasur आणि सिरसवडीची रायफल एक ऑगस्टला मौजे कदमवाडी महाराष्ट्र केसरी मैदानात दिसण्याची शक्यता आहे. जर बाय चान्स सिरसवडीची रायफल नसली तर भुंगा देखील असू शकतो, कानावर येतोय भुंगा देखील पैरा असू शकतो, पण बहुतेक नव्वद टक्के bakasur आणि शिरसवडीची रायफल असणार आहे. त्यांनी स्वतः सांगितलं होतं एक किंवा पाचला पळणार आहोत, मग पाचला bakasur चिमणे आहे, त्यामुळे एकलाच ही जोडी असण्याची शक्यता आहे. जर रायफल नसली तर दहा टक्के भुंगासोबत देखील नियोजन असू शकतं. तर तर भावांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, जर कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जिथे बेल आयकॉनचं बटन दिसेल त्याला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. उद्यापर्यंत मला जसं शंभर टक्के पैरे समजतील तसं माझं टायटलच असणार आहे, याचा पैरा शंभर टक्के फिक्स, तर तो पैरा असणार आहे. या व्हिडिओची आतुरता असेल तुम्हाला सर्वांना. जसं मला शंभर टक्के पैरा समजेल त्याची व्हिडिओ नक्कीच घेईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.